तर नमस्कार मित्रांनो, आपलं कोकण या यूट्यूब चॅनल सगळ्यांचा स्वागत आहे. आणि आज हा दुसरो श्रावणी सोमवार, त्यानिमित्तानं आमच्या गांगेश्वर मंदिर बुरंबावडे इकडे अभिषेक हा. तर आता आम्ही सगळे चाललो आहो. चला आता आपण जाऊया थेट मंदिरात. आत्ता आम्ही इकडे येऊन पोचलो आहे गांगेश्वर मंदिर बुरंबावडे इकडे. तर आता आपण जाऊया. तर बघा आता पावसाळ्यात वातावरण एक नंबरच दिसता आणि आमचं मंदिर तर पूर्ण आजूबाजू सगळं जंगलच हा आणि त्यात मध्येच असं मंदिर हा. तर बघू एकदम भारीच वाटता. लोकेशन बघा लयच भारी. चला आता आपण जाऊया आत, बघूया काय काय चालू आता. तर आता आम्ही इलाव इकडे मंदिरात. तर आता जाऊया आणि आज दर्शन घेऊया. अजून भटजी काका काय येऊक नाही वाटता, त्यामुळे सगळे शांत बसले आहोत. तर आमच्या गावाचे सचिव इकडे फोनवरती व्यस्त होत. चला आता इकडे सगळे मंडळी बसली या आणि काका पण इकडे इले होत. चला आता आपण पहिले दर्शन घेऊया. तर बघा इकडे सगळी मंडळी अशी बसली आहे जेवण करण्यासाठी. महिला मंडळ जेवण झाला वाटता. चला पहिला दर्शन घेऊया. इकडे बघा सगळा भरलेला असा वाटता जबरदस्त. चला बघा हे पाया पडतो. तर हे बघा आमच्या गावाचे अध्यक्ष संदेश मांजरेकर.
मुंबई मंडळाच्या त्याचो अभिषेक आलो आता मला माझा अभिषेक केलेला नाही.
होय काय? चला आता आपण बघूया काका काय करतो. तर बघा आता इकडे काका नैवेद्य दाखवतो सगळीकडे.
पूजा करून पलीकडे जातो, मागे उठून पार लावले, एक धरलो दोन धरलो तीनच लावले, पुढचे थांबले ना, म्हणजे उठून मागे येईल म्हणून ते केडल्यांका लावले. तर मग दुसरी पूजा करते. मग तीनची पूजा 6 वाजता पूजा असते. 12 तर किती गोंधळ होतो.
नाही, तो कुकर फुटलो परवा घरात, पत्र फुटलो.
तर बघा आता काका इकडे.
तुळशीची पानं काढून,
तुळशीची दोन चार पानं काढून. हे बाई, बाई, इकडे, हे.
केसरा.
हे केसरावाले आहेत त्या.
लागणार या जरा काही रांगोळी करू. हा, केळी बाजू करायची.
म्हणजे जरा कपडा बघ.
रघु, इकडे. रघु, रघु, इकडे, इकडे. तिकडे ना, तिकडे ना, तिकडे नको मारू.
रांगोळी भारी.
आणि तो काका बाळगो आमचं काहीच करता ना, वर बसलं असं वाटेल.
बघा, काकाने मस्त अशी रांगोळी काढला नाही.
फिरताना.
बघा, अशा प्रकारे काकाने उत्कृष्ट अशी रांगोळी इकडे काढला नाही. आता बघा, एकदम भारीच वाटतं. तर हे काका आज वेगळे इले होत, नाहीतर आमच्या गावात वेगळे काका होत. आणि इकडे बघा, सगळं जेवण झालेलं आहे बऱ्यापैकी. आता फक्त पापड फक्त तळतात. इकडे बघा, बाकीची मंडळी ह्या खोलीत जेवढी जेवढी भांडी होती ती सगळी बाहेर काढतात. तर ते आमका ती पूर्ण खोली स्वच्छ करूची हा. त्यासाठी इकडे सगळी खटपट चालली आहे. तो रूम बरेच महिने साफ केलेला नाही. आता बघा, काकांची तयारी चालू आहे अभिषेकाची.
आणि कागद आहे.
आता बघा इकडे महिलांनी मस्तपैकी स्वच्छता मोहीम हातात घेतला आणि आता आता इकडे साफ करतो मंदिर मागची खोली. इकडे टोप. तर बघा आता काकांनी व्यवस्थित अशी पूजा करून घेतच होत. चला आता आरती सुरुवात.
बघा इकडे काका जेवण बनवतात. आणि या आमचा जेवण एकदम रेडी झालेला. तर बघा आता इकडे महिलांनी फुगडी घालून सुरुवात केला नाही या. तर बघा कशा प्रकारे इकडे फुगडी चालू हा. आता बघा इकडे नैवेद्य दाखवून झालो.
आता बघा इकडे जेवण वाढीची वेळ झाली आहे. सगळे मंडळी बसली आहे. इकडे जेंट्स आणि इकडे महिला मंडळ. तर आता बघा इकडे महिला मंडळ पण जेवण सुरुवात झाली आहे. आणि इकडे पण आता जेवण सुरुवात जोरात झाली आहे. तर आज मंडळी भरपूर आहे, बघा तुम्ही पूर्ण मंदिर भरला. बघा अशा प्रकारे आजचो आमचो दुसरो श्रावण सोमवार या मंदिरात एकदम जबरदस्त साजरो झालो हा. आणि आता मी घराकडे चाललोय आणि संध्याकाळी परत येणार इकडे आरती येऊचा. चला आता आपण जाऊया थेट घराकडे. आता भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत टाटा बाय बाय. गणपती बाप्पा मोरया.